नमस्कार, Petpooja and Lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मेथीची बोंड बघतो आहे. मेथीची बोंड ही खूप टेस्टी असतात खायला, तुम्हाला नक्की आवडेल आहे, नक्की तुम्ही ट्राय करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. ही रेसिपी यूट्यूबवर कदाचित पहिल्यांदाच आलेली आहे, यापूर्वी कोणीही असा व्हिडिओ अपलोड केलेला नाही. त्यासाठी आपण मेथीदाणा घेतलेला आहे, दोन चम्मच मेथीदाणा घेतलेला आहे मी. मेथीदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि भिजत घालून ठेवायचा आपल्याला. मेथीदाणा खूप गुणकारी असतो. तर याचा आपण कडूपणा कसा कमी करायचा ते बघतो आहे. कडूपणा कमी करण्यासाठी आपण इथे भिजत घालून घेणार आहोत. धुवून घेतलेली आहे मेथी आणि पाणी घालून आपल्याला कमीत कमी एक तासासाठी भिजत घालून ठेवायची आहे. मेथी आपली छान भिजलेली आहे आणि आता हे पाणी काढून घ्यायचं. हे पाणी तुम्ही डायबिटीज ज्यांना आहे त्यांना प्यायला देऊ शकता मीठ घालून, किंवा केस धुवायला वापरू शकता. एक ग्लास भरून पाणी मी गरम करून घेतलेलं आहे, त्यात मेथीदाणा घालून घेतलेला आहे. उकळवून घ्यायची आहे मेथी आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. पाणी काढून घ्यायचं आहे. हे पाणी पण तुम्ही केस धुवायसाठी किंवा डायबिटीज पेशंटला प्यायला द्या देऊ शकता. मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेतलेलं आहे आणि हे आता आपल्याला बारीक करायचं आहे. बारीक झालेली आहे आपली मेथी, बघा या पद्धतीनेच बारीक करून घ्यायचं आणि काढून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे अद्रक लसूणची पेस्ट नसेल तर अद्रक लसूण मेथी दाण्यामध्ये घालून पण तुम्ही बारीक करून घेऊ शकता. काढून घ्यायचं आणि लसूण मिरची आणि कोथिंबीरचं पेस्ट घातलं एक चम्मच, दोन मिरची घातलेले आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. दोन चम्मच लाल मिरची पावडर घातलेला आहे, पाव चम्मच हळद घातलेली आहे, हिंग घातला आहे पाव चम्मच, जिरे पावडर अर्धा चम्मच, एक चम्मच धने पावडर घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे एक चम्मच, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि तांदूळाचं पीठ घातलेलं आहे दोन चम्मच. तांदूळाचं पीठ जर नसेल तर तुम्ही बेसन किंवा मैदा यूज करू शकता. आणि दीड वाटी मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. पाणी घालून घेतलं आहे मिक्सरच्या पॉटमधलं आणि थोडं थोडं फ्रेश पाणी घालून भिजवून घ्यायचं आहे. आपण मेथीदाणा जो भिजत घालून घेतो आणि बॉईल करून घेतो त्यामुळे मेथीचा कडूपणा खूप कमी होऊन जातो. अगदी बोंडे केल्यानंतर जेव्हा बोंडे आपण खातो तर त्यातला अगदी नावापुरता कडूपणा असतो. लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातील अशी ही बोंडे असतात. तर हे भिजवून घ्यायचे या पद्धतीने.
शक्य असल्यास हाताने भिजवायचं म्हणजे छान फेटलं जातं. कोथिंबीर घातलेली आहे, पुन्हा थोडीशी मिक्स करून घ्यायची. तेल गरम करून घेतलेलं आहे. यात आपण तेल घालून घेऊ गरम. चार चम्मच मी तेल घातलेलं आहे. मोठ्या चमच्याने जर घेतलं पळीने तर एक मोठा चम्मच भरून तेल घालायचं. आणि छान आता हे भिजवलं गेलेलं आहे. तेलही आपलं छान गरम झालेलं आहे. तेलात घालून घ्यायचे बोंडे. गॅसची फ्लेम हायला ठेव हायला ठेव ठेवायची नाही, तर लो टू मीडियम ठेवायची आहे गॅसची फ्लेम आपल्याला. हाय फ्लेमला जर आपण ही बोंडे तळली तर ती आतून कच्ची राहतील आहे, त्यामुळे लो टू मीडियमला आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. बोंडे खूप मोठे घालायचे नाही, साधारण लहान घालायचे, ना लहान किंवा ना मोठे अशा असा साईज ठेवायचा त्याचा. मेथीचे मेथी ही खूप गुणकारी असते, याचे वेगळे वेगळे प्रकार करून खायला पाहिजे. डायबिटीज पेशंटसाठी ही बोंडे मधल्या वेळेतला नाश्ता म्हणून खूप आवश्यक आणि गुणकारी अशी ही डिश आहे, तर आवर्जून खायला पाहिजे डायबिटीज पेशंटनी. त्याचबरोबर ज्या स्त्रियांची डिलिव्हरी झालेली आहे अशा स्त्रियांना पण methiche bonde करून द्यायला पाहिजे, त्यांनी पण आवर्जून खायला पाहिजे. अतिशय टेस्टी अशी ही बोंडे असतात, बिलकुलही मेथीचा कडूपणा नसतो, पोषक असतात, गुणकारी असतात. छान बघा या पद्धतीने फ्राय करून घ्यायचे आणि काढून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने आपल्याला बाकीची पण बोंडे तळून घ्यायची आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक आणि सबस्क्राईबमुळे आम्हाला आमच्या मेहनतीचं सार्थक झाल्यासारखं वाटते. थोडीशी मिरची तळून घेतलेली आहे. आपण ही बोंडे मिरचीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा ट्राय करा. बघा आतून सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत आहेत. नक्की एकदा ट्राय करा. Thank you.